नुकतंच कर्नाटक राज्यात विधानसभा आणि विधान परिषदेच्या आमदारांच्या वेतनात वाढ होण्यासाठीचा प्रस्ताव सादर करण्यात आला आहे, ज्यानंतर तिथल्या आमदारांचे उत्पन्न दुप्पट होणार आहे. म्हणजेच काय तर कर्नाटकातल्या आमदारांची चांगली चांदी होणार आहे. तो प्रस्ताव जवळपास मंजूर होण्यातच आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की आपल्या महाराष्ट्रातल्या आमदारांना किती पगार मिळतो? तेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय the mic check. Scorpio, Innova, Land Rover आणि याही पेक्षा महागड्या गाड्या आमदारांकडे असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. कधी तुमच्या मतदारसंघातल्या आमदाराकडे असलेल्या गाड्या, त्याचं राहणीमान पाहून तुम्हालाही हा प्रश्न कधीतरी नक्कीच पडला असेल की आपला आमदार नेमके किती पैसे कमवतो. तर आपल्यासाठी अहोरात्र झटणाऱ्या आणि आपल्या शाश्वत विकासासाठी रात्रीचा दिवस करणाऱ्या आमदारांना मूळ वेतन मिळतं एक लाख ब्याऐंशी हजार दोनशे रुपये वर्षाला नाही तर महिन्याला. याशिवाय त्यांना अठ्ठावीस टक्के महागाई भत्ता मिळतो, म्हणजेच अंदाजे बावन्न हजार सोळा रुपये, ज्यामुळे त्यांचे एकूण मासिक उत्पन्न होते दोन लाख चौतीस हजार दोनशे सोळा रुपये. बरं, आता इतकंच मिळतं का? तर नाही. या मूळ वेतनाशिवाय म्हणजेच पगाराशिवाय या आमदारांना वेगवेगळ्या प्रकारचे भत्ते सुद्धा दिले जातात. टेलिफोनसाठी महिन्याकाठी आठ हजार रुपये, स्टेशनरी व संगणक म्हणजेच कम्प्युटरसाठी प्रत्येक महिन्याला दहा दहा हजार रुपये मिळतात. म्हणजेच महिन्याला एका आमदाराला एकूण दोन लाख एकसष्ट हजार दोनशे सोळा रुपये एवढा पगार मिळतो. अजून झाला नाही, थांबा. आपल्याकडे साधारण तीन अधिवेशनं असतात, हिवाळी, पावसाळी आणि अर्थसंकल्पीय. या दरम्यान या आमदारांना अधिवेशनाच्या एका दिवसाचे तब्बल दोन हजार रुपये मिळतात. थांबा, अजूनही झालं नाही. आता आमदार म्हणला की स्वीय सहाय्यक म्हणजेच पी ए हा असतोच आणि ह्याच पी ए साठी आमदारांना पंचवीस हजार रुपये एवढा वेगळा भत्ता सुद्धा दिला जातो. आमदारांना विमानात, बसमध्ये, ट्रेनमध्ये, मुंबईच्या बेस्ट बसमध्ये आणि एम टी डी सी सारख्या सोयींमध्ये सवलती मिळतात. याशिवाय दवाखान्याच्या सोयी आणि प्रवास भत्ते सुद्धा वेगळे मिळतात. शिवाय उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये आमदारांना मोफत घर बांधून देण्यासाठी सुद्धा एक विधेयक मंजूर करण्यात आलं होतं आणि त्याचं काम अजून सुरू आहे. आता हे झालं विद्यमान म्हणजे चालू आमदारांचं. आता तुम्ही म्हणाल की माजी आमदारांसाठी काहीच नसतं का? तर त्यांच्यासाठी पण असतं, थोडं कमी असतं पण असतं. माजी आमदारांना एका टर्म नंतरच्या निवृत्तीनंतर पन्नास हजार प्रति महिना आणि त्या पुढच्या प्रत्येक टर्मसाठी दोन हजार रुपये वाढून मिळतात. म्हणजे जर एखादा आमदार एकदा निवडून आला आणि नंतर निवडून नाही आला तर त्याला पन्नास हजार रुपये प्रति महिन्याला मिळतात. जर एखादा आमदार दोन वेळा निवडून आला तर त्याला बावन्न हजार रुपये प्रत्येक महिन्याला मिळतात. तीन वेळा निवडून आला तर चोपन्न हजार प्रत्येक महिन्याला मिळतात. म्हणजेच काय, तर आमदाराला फक्त तो आमदार असताना चांगले पैसे म्हणजेच पगार मिळत नाही, तर त्यांना निवृत्तीनंतरही सामान्य नागरिकांच्या मानाने खूप जास्त म्हणजेच खूपच जास्त चांगला पगार मिळतो.
तर मित्रांनो, ही झाली एक आमदार एका महिन्याला किती पगार मिळतो ह्याच्याबद्दलची माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला जर अशाच कोणत्या विषयासंदर्भातली माहिती हवी असेल तर तेही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि the mic चेकला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.